हाय फ्रेंड्स, मी Shivkanya Lahamge. माझं म्हणजे मी नवीन video बनवते, तर प्लीज मला थोडंसं सपोर्ट करा आणि थोडंसं ॲडजस्ट करून घ्या, कारण फर्स्ट वेळेस आहे माझं video बनवण्याची, त्यामुळे थोडंसं ॲडजस्ट करून घ्या. आता मी तुम्हाला मा- माझ्या घरच्यांची ओळख करून देते. ह्या माझ्या सासूबाई, हे माझे सासरे, हे माझे मिस्टर,
हाय. नमस्कार.
ही माझी मुलगी अंशू. हाय कर, हाय कर. हिचं नाव अंशिका आणि हा माझा मुलगा देवांश. मी आता मी तुम्हाला माझं घर दाखवते. तर सुरुवात आपण देवघरापासून करू. तर हे मा- हे आमचं देवघर आणि हा हॉल आणि हे आमचं छोटंसं किचन, ही आमची बेडरूम. तर थोडंसं ॲडजस्ट करून घ्या, कारण मुलांमुळं खूप पसारा आहे. तर मुलं खूप पसारा करतात, इकडे इकडे सगळीकडे पसाराच पसारा आहे मुलांचा. हा अंशूचा झोका.
परी परी
म्हण ना. आम्ही
परी
ते बोल अगोदर. आम्ही आम्ही नवीन video बनवतोय, आम्हाला सपोर्ट करा,
आम्ही आम्हाला सपोर्ट करा,
आम्हाला सपोर्ट करा
आम्हाला सपोर्ट करा.
प्लीज.
ठीक आहे.
मी तुम्हाला आवडते की नाही सांगा,
तुम्हाला आवडते
का नाही सांगा.
आणि सांगा.
मी Anshika.
अंटिका अंटिका ते कुठे चालले बघ, ते कुठे चालले?
Bye bye. Hello friends, तुम्ही आम्हाला याच्या अगोदर पण बघितलं असेल, पण तुम्ही आम्हाला कोमल सावळे यांच्या व्हिडिओमध्ये बघितला असेल याच्या अगोदर.
आम्हाला समजले. बाय मम्मी. हाय म्हण, हाय दादा म्हण, हाय
तर हा हा हाय तर हा video आम्ही स्वतः बनवतोय, तर प्लीज आम्हाला थोडासा सपोर्ट करा.
हाय म्हण, हाय म्हण, हाय
आणि इथं मुलं खूप त्रास देतात, त्यामुळं थोडंसं ॲडजस्ट करून घ्या.
हाय म्हण, हाय म्हण, हाय म्हण, हाय.
म्हण हाय फ्रेंड्स म्हण, खेळा. जसं की मी तुम्हाला आज माझे माझे घर, माझी फॅमिली दाखवली आणि बस आजचा video इथपर्यंतच होता. तुम्हाला जर video आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. माझ्या चॅनलचे नाव Shivkanya Lahamge असे आहे, तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला आणि सपोर्ट करा मला. पुढचा video नक्कीच येईल.